एकीकडे काही शेतकऱ्यांनी शासनाला आपल्या जमिनी खरेदी करून दिल्या असताना दुसरीकडे तालुक्यातील शिवडे येथील शेतकऱ्यांनी आपल्या रक्ताने मुख्यमंत्री यांना पत्र देऊन मुख्यमंत्र्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून बागायती जमिनी वाचवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करत मुंबई नागपूर समृद्धी महामार्गास तीव्र विरोध केला. समृद्धी महामार्गासाठी जमिनी देण्यास आमचा विरोध असून सुपीक जमिनी कदापही देणार नसल्याचे रक्तरंजित निवेदन शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. तालुक्यातील सोनांबे, शिवडे येथील बाधित शेतकऱ्यांच्या रक्ताच्या स्वाक्षऱ्या केलेले निवेदन तयार करून मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. त्यात साहेब, आम्ही जमिनी वाचवण्यासाठी प्रसंगी रक्त सांडू, जीव देऊ, परंतु इंचभरही जमिनीचा तुकडा देणार नाही असे पत्र लिहिलेले आहे. तरी शासनाने याचा विचार करावा असे निवेदन देण्यात आले आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
हे सर्व जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी स्वागत करतो. नाशिककरांना आमदार प्राध्यापिका देवयानीताई फरांदे यांचे व्यासपीठावर आगमन झालं, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
साहेब, बागायती जमिनीबद्दल तुमचं धोरण योग्य आहे साहेब. जमिनी वाचवा आमच्या साहेब.
ओके ओके, चला चला, बस. अरे कंपनी.